सामनातून पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे कौतुक करण्यात आले आहे. गडचिरोली संविधानाचे राज्य येत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कौतुकास पात्र आहे, असे सामनातून उल्लेख करण्यात आला आहे. पहिल्यांदाच सामनातून देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करण्यात आले, तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मात्र कान टोचले गेले, यांच्यावर टीका करण्यात आली आहे. गडचिरोलीत पहिल्यांदाच संविधानाचे राज्य येत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करायला काय हरकत आहे, असा उल्लेख सामनातून केला गेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. बघा, सामनातून देवाभाऊंचे कौतुक कसे केले गेले आहे. गडचिरोलीला पोलाद सिटी अशी ओळख मिळत असेल तर मुख्यमंत्र्याचे स्वागत करायला हवं. गडचिरोली महाराष्ट्राचा पहिला जिल्हा म्हणून ओळखायला जावा यासाठी फडणवीस प्रयत्न करणार आहेत. आपण गडचिरोलीचा नाही तर सामान्य जनता आदिवासींचा विडा उचललाय, असं सामनातून उल्लेख केला गेला आहे. खान सम्राटासाठी विडा उचलला नाही हे दाखवून देण्याची काळजी देवाभाऊंना घ्यावी लागेल. गडचिरोलीच्या परिवर्तनाचा त्यांचा दावा खरा होईल. गडचिरोलीत संविधानाचे राज्य येत असेल तर मुख्यमंत्री फडणवीस कौतुकास पात्र आहेत. फडणवीसांनी गडचिरोलीतून नव्या वर्षात कामाला सुरुवात केली. फडणवीस गडचिरोलीत पोहोचले आणि विकासाचे नवे पर्व सुरू केले. देश नववर्षाच्या स्वागतात असताना फडणवीसांनी गडचिरोलीत दिवस घालवला. अशा शब्दात पहिल्यांदा सामनातून देवेंद्र फडणवीसांचे कौतुक केले गेले. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली गेली. ते गोरगरीब आदिवासींसाठी नाही तर खान सम्राटांसाठी काम करत असते, अशी टीका केली गेली.